हळू बोलायचं, लाकूड आहे माझं. खरं तर देव कुणाचंच वाईट करत नाही. देवात हा समजूतदारपणा असतो आणि जो वाईट करतो ना तर देव त्याचा व्याजासकट बदला घेत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी करताना हा व्हिडिओ काढलेला आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा. तर चला संपूर्ण हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
होय का? <laughs> बरं थांब. हो. अगं मला काय हॉटेलला जेवाय जायला काय आनंद झालाय का? बरोबर झालं का नाही? हां.
आता काय करायचं?
आता टोक टोक वाजायचं गिला कुठं लगेच. चल.
आता मी जायला काढायचं तिथून, मी जायला थांबा, मी असं जायला काढते.
मी परत
तुम्ही अजून घ्या की. आता मी गेल्यावर, आता मी गेल्यावर असं थांबा थांबा, मी तुमच्याकडे बघितलं.
परत चला लिहायचं. हां.
आता मी गेले असं म्हणलं की थांबा, मी असं गेल्यावर ना, मी गेल्यावर ना वही काढायची.
मी असं असंच बघतो की हां हां आता राहू दे असं. हां, लगेच उघडतो. हां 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 हां
मी गेल्यावर ना काढा वही, लिहा.
हां चल लिहितोय मी. हां, वाजव तीनदा.
हे खाली टाका, हे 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 खाली माईक खाली टाका की आवाज येते टुक टुक टाकायला.
तीनदा वाजव नाही माझं आणखी ते आता मला बोलायचं ना.
आता काय करायचं? माझ्याकडे बघायचं, लाकडाकडे बघायचं, होईकडे बघायचं, माझ्याकडे बघायचं, लाकडाकडे बघायचं, होईकडे बघायचं.
हम्म, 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 हम्म. बोलू का आता?
बोला.
एवढं मोठं दुःख घेऊन आली म्हणल्यावर आनंद आनंद तर व्हायलाच पाहिजे.
हां,
हां चला. हां, आता झालं का? आणखीन काय? हां, आता लाकडाचं शहाणपणा ठेवा. आता आनंद झालाय, आता आपल्याला तेही करायचं आहे. आता आता आनंद झालाय, आता हॉटेलला जेवायला जायचं मला आता म्हणायचं तर ह्याच्यात आलं पाहिजे आता, कळलं का? पण आता ही लई डबीचं लई कुठं झालाय, ही गुतडा लई झालाय.
आनंद तर व्हायलाच पाहिजे म्हणायला पाहिजे होतं.
आनंद आनंद म्हणलं ना तुला मी.
आता मी म्हणणार, मी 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 म्हणायला पाहिजे जर आनंद तर व्हायलाच पाहिजे. मग काय आनंद तर व्हायलाच पाहिजे असं म्हणणार आहे.
तू नको आता माझाच. अयो कसं दिसायला लागले त्यात.
<laughs> आई शपथ काय खरं नाही, माझं तर डोकं हँग होईल सकाळपर्यंत.
सरक व्यवस्थित. आणि ही डबी मीच करणार आहे बघ तू.
तुम्ही एडिटिंग ह्याची तुम्ही करायची, मी करणार नाही. हां, मीच करणार नाही,
मीच करणार आहे त्याची एडिट.
कारण डोक्याच्या बाहेरची केस आहे ती मला चांगलं माहीत झालं.
नाही. हां, इथं ये, अलीकडे ये. आता काय म्हणायचं?
तुम्ही उठून असं मी उभारलं ना, तुम्ही उठून यायचं आणि मग असं हाताला धरायचं असतं माझ्या, कळलं का?
हां
आनंदाचा असं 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 करायचं, कळलं का? खाली बसा, बसा खाली.
थांब जरा. ही ही गुतडा उद्या जर नाही ना काढला मग लई मार खाचीन तू आता. पुढे बाद झाला तर लई डोक्याला ताप.
मी काढते उद्याच्याला गुतडा.
हे दिसलंच नाही पाहिजे ग. जरा जवळ घेऊ का कॅमेरा का?
घ्या आता जवळ. हां, आता माझा हात धरायचा.
ती वायर दिसती आहे घालती.
अहो दिसू द्या वायर तुम्हाला का त्या.
खाली बसून उठून ना. आणि वही तर ही ही केली हित ना.
वही ठेवा की खाली.
आनंद तर झालाय ते बोललोय ना का डबल बोलू का?
नाही, तेवढं झालं आता.
एवढं मोठं दुःख घेऊन आली म्हणल्यावर हां हळू बोलायला पाहिजे होतं. नुसतं लाकूड घे इकडे एकदा घे.
हळू बोलायचं असं, हळू बोलायचं, हळू बोलायचं. लाकूड आहे माझ्यापाशी.
थांब. एवढं मोठं दुःख घेऊन आली म्हणल्यावर आनंद तर व्हायलाच पाहिजे.
मग काय, व्हायलाच पाहिजे ना.
हां हां, ठेव लाकूड पटकन तिकडं. हां, आनंद झालाय मला. हा, थांब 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 की.
व्हायलाच पाहिजे ना.
आनंद झालाय मला हॉटेलला जेवायला जायचे. काय म्हणते बरं त्याला? थांब थांब थांब. आनंद झालाय मला हॉटेलला जेवायला जायचं. थांब थांब जाऊ दे. हां, आनंद झालाय मला हॉटेलला जेवायला जायचे. आनंद झालाय मला हॉटेलला जेवायला जायचे मला. हां हां, हॉटेलला जेवायला जायचे.
चला मग, चला.
आनंद, थांब थांब थांब. हे तर एकदा आता एकच एकच.
राहू द्या हो. बस करा.
आनंद, हां, आनंद झालाय मला आता हॉटेलला जेवायला जायचे मला. आनंद झालाय मला हॉटेलला जेवायला जायचे मला. हां, आता आता करा स्वयंपाक नंतर कर बंद ती लाईट लाईट बंद कर.
करा एडिटिंग आता. ओ मायो मेलं ग माय, माझ्या हातापाय गेले.
हे ठेव, हे गुतडा काढून ठेव, हे गुतडा काढून
माझे पाय लय दुखायला लागले ती बाई, मला लय भूक लागली, मला पाय दुखायला लागले ती मला.
ठेव, गुतडा काढून ठेवला तर हाय असं गुंडळून ठेव त्याच्यात आणि झोप झोप आता झोप. माझी मी जेवतो, तुझी तू झोप.
होय हो, झोप म्हणता आणि जेवायचं मला.
कशाला आता म्हणते की पाय दुखते तू झोप की मग.
आणि भाकरी करून जेवता का मग?
ही चार्जर माझा हे करू नको बरं का,
वरण खाऊन टाकायचं बरं का, ती खाली उंबाई.
ही हलवू नका जागते सगळं की. ही आहे का डब्बी जशाला तशी डब्बी राहून दे. उद्या हे आहे ना, सोमवार आहे ना. चल ही लाईट बी केलेली लाईट ही ती ठेव. चल मला बघू दे, हे करू दे. आणखीन कुठलं राहिलं?